तिला खावासं वाटलं होता लापशी.
हो का?
हम्म, मग तिच्या मोठी मम्मीने केली, मी नाही केली, तिच्या मोठ्या मम्मीने केली.
ये बघा. हो का?
हम्म.
काय केलं आज जेवायला?
आज अ, शेंगदाण्याची आमटी, पोळ्या, भात.
दाखव बरं. हे भात केला आणि शेंगदाण्याची आमटी कुठे? दाखव बरं. मस्त. तर तिकडला पण व्हिडिओ मी टाकणार आहे मित्रांनो, तिकडला पण व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा आहे तुमचे भाऊ यायले म्हणे उद्या. हा
हो.
रक्षाबंधनला यायले कशाले एवढं लवकर? ते मामाचं पोट दुखायला मित्रांनो, तर त्यांचं खेडेगाव आहे त्याच्यामुळं आहे ना इथं होत नाही त्याच्यामुळं.
जरा तब्येत खराब आहे मामाची, त्यासाठी चेकअप करायला.
हो का? मग तुझ्या छोट्या मम्मीला बोलून घेईन तिथंच, म्हणजे जी खरी म्हणजे आईला बोलून घेईन तुझ्या.
आईला बघा ना आधी
आताच फोन लावून सांगून दे ना.
येते की नाही काय माहिती संध्याकाळचं, येते की नाही संध्याकाळचं.
हा काय करेल ती तेल?
हम्म. पसारा आवडते ना.
हे बघा पोळ्या गिळ्या केल्या. आता आम्ही तिकडे चाललो, तिकडला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तुम्ही जेवण करून घेता का थांबता काय?
भाऊ येते का एवढं लवकर?
मग आम्ही जाऊन येऊस तर होतो आहे ना.
हम्म.
काय बाई हे बघ, तू पोळ्या करती कोणासाठी बेटा?
कपडा कुठे आहे का?
कोणासाठी?
पुढे
दादासाठी पोळ्या करती तू. आणि भाजी
थांब करते मी इथं.
थांब करते मी.
मी थांब भाजी करते सगळं इथं.
बाकी ती बोलती मित्रांनो, बोलकी झाली बोलकी.
मी करते. मग खायची.
आणि तू शाळेत नाही गेली का आज? बरी आहे तू शाळेत नाही गेली बेटा?
नाही गेले म्हणा काका, माझी तब्येत खराब होती.
काहून काय शाळेत कोण नाही आलं बाईला आज?
अहो तिथं दुखत होतं, तिला ताप आलते.
ते मॅडमचे हे चालू आहे, मीटिंग चालू आहे, मग शाळा सुट्टी आहे शाळेला.
आजी कुठे माझ्या?
ते घरात.
आजी नमस्कार,
थांब रे बापा.
या इकडं, या इकडे. आज तू काय राहिली खूप पोळ्या? हा आई तू पोळ्या
हा, नमस्कार हा काका नमस्कार चालेल.
या बरं आजी,
हा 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 तू म्हण.
या आणतो जरा हिला भेटून.
हा हा हा.
हा नमस्कार.
नमस्कार. हा आणा भेटून.
झाला आजी जेवण?
हा जेऊ का तुम्ही? येता का जेवून आता?
तर हिला घेऊन जाऊ का मग आता?
हा जा जा.
माहेरी घेऊन जातो हिला आता.
हा हा जा मग जेवून.
तुम्हाला विचारायला जाऊ का घेऊन?
हा हा जा.
ते तिच्या आईने शिरा केला वाटतं तिला, कशा जर शिरा केला वाटतं तिच्यामुळं म्हणे या घेऊन.
हो ना हो ना हा ना. हा. बरं.
मग म्हटलं येतो मग.
हा जेवून या मग. नाही हां बरं, जेवायला येशील का मग?
नाही हो घरी केला ना जेवायला पोळ्या. हा
तेच ना.
तोवर थांबन मग मी तुम्हाला येऊस तर.
थांबा मग, जेवू आपण सोबत.
हा सोबत, हा सोबत जेऊ मग.
हा हा चला मग,
हा.
चल ग रोहिणी.
लवकर पोळी करतो मी, पोळी करतो तुला.
कोण कोण कोणाला कोणाला परी?
मी पोळी करते, तू पोळी कर, मी पोळी करते.
आमच्या पप्पाने गणपती आणला. परी दाखी बरं मला, दी बरं एक पोळी खायला. दी दी दी.
कच्च्या नाही काका,
काका काका
हा काय काय
शेती
शिजवायचं त्याला, शि शिजवायचं त्याला,
कश शिजत असते का पोळ्या? हो का परी?
भाजू गॅसवर भाजायच्या.
गॅस आहे गॅस.
तुझ्याकडे गॅस पण आहे का परी? गॅस पण आहे बेटा तुझ्याकडे? आ चला मित्रांनो, तिकडला काही व्हिडिओ जोडणार आहे, बघून घ्या. चला. तिच्या आईनं तिच्यासाठी शिरा केला.
मोठ्या आहे, मोठ्या आहे.
कोणी? हो का? तिथं राहायचंय का तुला मग? कसं
नाही, रिटर्न यायचं
राय मग तिथं राहायचं असेल तुला तर.
नाही ना, राहायची इच्छाच नाही म्हणा.
कोण?
रिटर्न यायचं, रिटर्न यायचंय.
हा राहायचं एक दोन दिवस.
नाही राहायला म्हणजे यायचं टायमाला जायचं. राहायचं म्हणलं ना तर
हम्म
रक्षाबंधनला रे.
हो का?
सॉरी.
नमस्कार.
नमस्कार.
काय लग दिसल तू? हा
हा
हो काय? नमस्कार.
नमस्कार, आम्ही जेवण करायला.
काय चालू तुमचं? रोहिणीला फटफट पोळ्या करायली का?
हा स्पीड वाढली ना, माहेरी जायचं ना आता.
कस काय? कधी बेटा? नमस्कार करते बेटा तू? नमस्कार कर ना परी. काय
झालं पिल्या जेवण झालं का?
हाय शाळेत गेले नव्हते आज परी?
ठेवून देऊ का? नाही ना रे, तिला ताप आलती ना,
हो का? मग
राहिली ना. हा हा खाली बस ना.
रक्षाबंधन लांब आहे अजून का? हो का? चल ना पटकन मग.
झालं.
रोहिणीला जायचंय बघा माहेरी. रोहिणीला जायचंय माहेरी. कोण आलं का? हा कुठे ती?
लाडी आहे का लाडी?
कुठे
लाडी नाही हो,
कोण आलं?
मावडी आली मावडी.
मावा आली.
लाडी आता गेली, दिसली ना?
आता बघितलंय.
बघितलं का?
हॉर्न वाजवलं नाही वाजवलं.
हा, म्हणून पाहिलंच नसतं.
नमस्कार.
नमस्कार.
हे बघ, नमस्कार.
शिरा खा.
ती रोहिणीची मोठी आई आहे.
नमस्कार मम्मी.
काय केलं तुम्ही रोहिणीसाठी स्पेशल?
रोहिणीला शिरा खावा असं वाटला होता, लापशी.
हो का?
हम्म, मग तिच्या मोठी मम्मीने केली, मी नाही केली, तिच्या मोठ्या मम्मीने केली.
ये बघा. हो का?
हम्म.
व्हिडिओ काढणं चालू आहे का?
मस्त केली हं? नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता?
काही नाही, बस एकदम ओके.
हो का?
हो.
आणलं बाबा तुमच्या बहिणीला.
हा, बरं केलं ना.
ते म्हणलं एक दोन दिवस राह, ते म्हणते नाही.
हा, राहील ना एक दोन दिवस, एक दोन तीन चार दिवस राहील ते आता.
कोणाची माझी
राहू दे, काय अडचण नाही.
नाही, बहीण राहीन आणि मेहुणा राहीन, आहे की नाही आजी?
हा रोहिणी. हा.
तिथं काय विषय, बहीण पण राहीन आणि मेहुणा पण राहीन. ए मम्मी,
काय का लाडू?
हाय कर सगळ्यांना, हाय कर.
आज
कशा आहात तुम्ही?
जेवण केलं का तुला लाडू?
लापशी खायचं काय तुला?
नाही ना.
आज तुझ्या बहिणी,
पिल्लू काकू बोला ना.
गोड सोडून गोड सोडून दिलं
तुझ्या आई नाही आली का?
नाही, मम्मी नाही आली.
तुझ्या भाषेचा बर्थडे उद्या, मग काय ऐक ना, आज नाही उद्या काय
पाच चेहरा कसा खोलला? हा,
हा
करणार आहे स्पेशल? उद्या
चेहरा खोलला तुझा.
उद्या दीदी दे.
मग
उद्या मी जाणार दुबईला.
हा,
मग
तुला गिफ्ट आणणार.
राय मग तू आता इथं.
Happy birthday to you Pankaja ताई मुंडे.
काऊन
अरे
राय तीन चार दिवस.
येतो ना मी जेवण करून.
काऊन काऊन ते तर सांग.
हम्म, नाही.
जेवण करून येतो.
त्यांनी रात्री अंडे आणले, मी अंडे नव्हते.
हा,
आईला सांगितलं दुकान
मला काय माहिती.
हो का? मी आईला सांगतो.
हं.
आणले मग केलंच नाही. मला काय मूड झालं काय नाही. घरी गेलो, अंडे ठेवले,
रक्षाबंधनला राहील ना.
रक्षाबंधन राहशील का?
वरती जाऊन आलो, वरती जाऊन झोपून गेलो.
कुठे तुझी आई?
मोठी मम्मी मम्मी नाही आली.
जाऊ का मग मी?
नाही.
जातो मी.
नाही.
लाडू, शाळेत गेलती का तू?
नाही शाळेत जात.
बोल ना. हा, कुठे हेडफोन?
ये इथं इथं.
शाळेत गेलती का तू?
हा, माझे तुझ्या शाळेत तिकडे.
शाळेत गेलती तू का? शाळेत जाते का नाही?
नीट बस, व्हिडिओ नीट बस, व्यवस्थित बस, तसं नको. तू तू फेमस होशील व्हिडिओ केल्यावर मला हे. नीट जीभ नको काढू, नीट बोल, नीट बोल काका ना.
ए तसं नाही काढू.
शाळेत जाते ना ती?
रोहिण, तुला लाडू का मग?
मला लापसी दे.
जाते जेवतो त्याला, जेवायचं दोघं पण मग तिथं जेवते.
येते का एखादी कविता येते तुला?
जाते ना थोडं थोडं. रामा जेवते रामा.
नाही येत का?
रोहिणी भारी आहेत तिला.
शाळेत नाही जात बाहेर.